क्या करूं, बहुत ठंड है ना. क्या करूं, बहुत ठंड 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 है ना. लिख लिया है मैंने, कल यही इसी के ऊपर मैं एक्टिंग करूंगी ज़रूर. आज मैंने खुद को सम्मानित कर सम्मानित किया शॉल ओढ़कर. क्या करूं, बहुत ठंड है ना. बरोबर आहे ना? याच्यावर मी उद्या व्हिडिओ बनवणार आहे, नक्कीच बघायचा. आणि पुढं काय आहे? आणि विशाल भाऊ म्हणतात पैसा का पैसा केला होता उपवास सोडला. पास्त पास्त केला होता म्हणजे उपवास केला होता, उपवास सोडला. कशाला उपवास करता हो? उपवास केल्याने काय होत नसते. मॅडमच्या नावाचा तुम्ही उपवास करायला काय? कुत्र्यांची जेवण घ्या, कुत्र्याला जेवण दिलं आहे. बाजीराव दादा म्हणतात या महिन्यात अ काळी पाऊसमुळे अवकाळी पावसामुळे झालेल्या वातावरणाला झालेल्या वातावरणाला दोष देत बसू नका, कारण हा महिना बाराचा आहे. <laughs> वाह क्या बात है. या पावसाला दोष देत बसू नका, कारण कारण या या महिन्यात अवकाळी. अच्छा, माझं चुकलं गडे, चुकलं चुकलं चुकलं, दुसरीकडेच घेतो. या महिन्यात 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 अवकाळी अवकाळी पावसाला वसाला पावसा पावसा पावसामुळे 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 झालेल्या झालेल्या वातावरणाला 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 दोष दोष देत दोष देत बसू नका बसू नका कारण, बरोबर ना? बसू नका कारण हा महिना हा नाही कारण हा महिना <laughs> बारा बाराचा आहे. बरोबर ना? असं लि असं करते. डिसेंबर. अच्छा, डिसेंबर करू का? बरं, डिसेंबर करते. डिसेंबर डिसेंबर बरोबर ना? असं करते, बरोबर ना? ठीक आहे, बरोबर ना? लिहिले लिहिले. कि पैसा बोलता है. उद्या याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे, सर्वजण बघा. राहुल भाऊ आणि आमचे विशाल भाऊ. काय होते, रेंज गेली काय? हो, रेंज जात असते सारखीच माझ्या फोनची, तुम्हाला तर माहितच आहे. आला थंडीचा.